शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांच्यावरती अतिशय खालच्या भाषेत टीका करणारे Ramdas kadam यांना अखेर त्यांच्या घरातूनच थेट आव्हान मिळालं आहे. याच कारणास्तव गेल्या काही 2 महिन्यापासून Ramdas kadam मोठ्या वेशाने सांगत होते की उद्धव ठाकरे यांना मी नमवणार, परंतु आता तेच रडले आहेत. त्यांचाच रडका आवाज सध्या बाहेर पडतोय. मित्रांनो, नेमकं काय घडलंय? मुंबईच्या राजकारणासह कोकणात उद्धव ठाकरेंनी आपली छाप पाडण्यास सुरुवात केली आहे. खेड दापोली या विधानसभा मतदारसंघामध्ये Ramdas kadam गेल्या कित्येक टर्मपासून शिवसेनेच्या चिन्हावरती आमदार म्हणून निवडून येत होते, परंतु उद्धव ठाकरेंची साथ सोडल्यानंतर आता मात्र त्यांचे पुत्र सिद्धार्थ कदम यांना आता निवडणूक लढणं अवघड चाललंय. कारण की त्यांच्याच घरातून आता त्यांना थेट आव्हान उभं राहिल्याने Ramdas kadam आता रडू लागले आहेत. कारण की अनिकेत कदम यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करून आता खेड दापोली विधानसभा मतदारसंघामधून शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा प्रचार करण्याचं ठरवलं आहे. त्यामुळे अर्धा पूर्ण खेड दापोली विधानसभा मतदारसंघ अनिकेत कदम यांच्या बाजूने तर अर्धा विधानसभा मतदारसंघ Ramdas kadam यांच्या बाजूने झाल्याने आता ही निवडणूक अतिशय चुरशीची होणार आहे. यातच सध्या उद्धव ठाकरेंनी या मतदारसंघावरती जोर लावल्याने आता इथे गद्दारांचा करेक्ट कार्यक्रम होणार असं शिवसैनिकांच्या वतीनं सांगितलं जात आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंवरती खालच्या भाषेत टीका करणारे Ramdas kadam आता ठाकरेंजवळ येण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु त्यांना घेणार नसल्याचं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. प्रसार माध्यमांसमोर येऊन रडणारे Ramdas kadam यांना मात्र उद्धव ठाकरेंनी चांगलंच झापल्याचं सध्या बोललं जात आहे.